बघा विद्यार्थी मित्रांनो, आज Ambulance आपल्या शाळेच्या या बाहेर उभी आहे आणि सोबत डॉक्टर साहेब आहेत. आणि तुमच्या डोक्यात नेहमी कुतूहल असतं की Ambulanceचा आवाज ऐकल्यानंतर आपल्याला धसकन काळजात होतं आहे की नाही? आणि जेव्हा जेव्हा Ambulance धावते तेव्हा असं वाटतं की कुणीतरी फार ॲक्सिडेंट झाला वगैरे, पण असं काही नसतं. आपले काही समज गैरसमज आहेत. याविषयी अधिक माहिती, Ambulanceच्या या गाडीविषयीची माहिती आज आपल्याला डॉक्टर साहेब स्वतः देतील.
बरं, ठीक आहे. ही जी तुम्हाला गाडी दिसत आहे Ambulance, ठीक आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत ही गाडी आहे. या गाडीचा टोल फ्री क्रमांक हा 102 आहे. ठीक आहे, 102. ही गाडी जी आहे ती आपल्याला JSSK हा एक सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राबवणारा एक कार्यक्रम आहे. तो मुख्य कार्यक्रम काय आहे, JSSK म्हणजे जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम. तर यामध्ये काय आपण काय करतो, ज्या गरोदर माता आहेत, गरोदर माता आणि प्रसूती पश्चात माता म्हणजे ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे आणि 0 ते 1 वर्षापर्यंतचे बालकं, ते त्यांच्यासाठी आपण या गाडीने मोफत त्यांना घरून ते रुग्णालयापर्यंत आणि रुग्णालयापासून ते घरपर्यंत.
प्रवास
ठीक आहे. आता मी तुम्हाला जे लाभार्थी सांगितले त्यांच्यासाठी ही गाडी मोफत आहे. जर तुमच्या घरी जर असं कोणी असेल ज्याला अचानक म्हणजे काही आजारी असेल किंवा त्या म्हणजे डिलिव्हरीसाठी जायचं असेल तर तुम्ही टोल फ्री क्रमांक 102 या नंबरवर कॉल करायचा. तर त्यांचा कॉल आपल्या जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथल्या ड्रायव्हरला जाईल आणि तिथून तो घरपोच तुम्हाला इथून घेऊन जे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, उपजिल्हा.
हां.
सर, एखाद्या गाडीमागे असतं की 100 काही नंबर असतात, तर आम्हाला सांगितलं की 108 असते, तर तुम्ही 102 कसं काय सांगितलं?
ठीक आहे. तर 108 जी क्रमांकाची गाडी आहे, 108 हा टोल फ्री क्रमांक आहे. 108 क्रमांकाची गाडी ही इमर्जन्सी सर्व्हिसेस असते. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या गाड्या असतात, एक असते BLS आणि एक असते ALS. ठीक आहे. तर म्हणजे ज्या सर्व्हिस आहेत आतमधले जे त्याच्यात फॅसिलिटी आहेत त्यावरून त्या गाड्याच्या दोन प्रकारे म्हणजे विभागणी केलेली आहे. तर त्यामध्ये आपण इमर्जन्सी सर्व्हिससाठी त्यात कॉल करतो. 102च्या गाडीमध्ये तुम्हाला 24 तास डॉक्टर अवेलेबल नसतो या गाडीमध्ये. ठीक आहे. 108च्या गाडीमध्ये ड्रायव्हरसोबत एक डॉक्टर 24 तास अवेलेबल असतो. ज्यावेळेस तुम्ही कॉल करता त्यावेळेस जे आपण प्रत्येकी आता 108च्या गाडीचं कसं असते, तालुक्यासाठी एक गाडी दिलेली असते त्यांनी तालुक्यासाठी एक गाडी किंवा जर मोठा हायवे वगैरे असेल त्या ठिकाणी एक ॲडिशनल गाडी एखाद्या पेट्रोल पंपवर वगैरे थांबवलेली असते. तर त्यावेळेस जेव्हा तुम्ही कॉल कराल त्यावेळेस तुम्ही तुमचं ज्या तुम्ही आपण सांगता की कुठं अपघात झालेला आहे किंवा कुठं काही इमर्जन्सी आहे, त्या घटनेचं स्थान तुम्ही सांगता, त्यावेळेस तिथून 108ला कॉल सेंटरवरून तिथल्या ड्रायव्हरला जातो आणि डॉक्टरला जातो आणि डॉक्टर आणि ड्रायव्हर दोघेही तुम्हाला तिथे म्हणजे तुमच्या ज्या घटनास्थळी तिथे अवेलेबल होतात.
अशा प्रकारचे दोन दोन गाड्या आहेत. आलं लक्षात?
ओके.
102ची सुविधा वेगळी आणि 108ची सुविधा वेगळी.
आज एक नवीन माहिती आपल्याला मिळाली 102 क्रमांकाची, बरोबर? आपण 108 एवढंच माहीत होतं आपल्याला. कोमलनं बरोबर प्रश्न विचारला किंवा सरांनी 102 विषयी माहिती सांगितली, पण 108 आपण तर प्रत्येक वाहनाच्या मागं अपघात झाल्यास 108वर फोन करा आहे की नाही? आता दोन्हीमधला फरक सांगितला. खूप खूप आभार आहे डॉक्टर साहेब तुमचं, खूप खूप धन्यवाद.